आता एकच काम करायचं. उद्याच्याला गोपीनाथ काका त्या कृष्णाजी भास्कराला भेटायला जाणार आहेत. त्याच्या आजूबाजूला राहायचं. मी अभि तिथंच असन. तुला खून केली का मग हे पत्तर अफजुल्ल्याला नेऊन द्यायचं.
कृष्णाजी पंत, सिवा की तैयारी कुछ दिखाई नहीं दे रही है.
हा खान.
नमस्कार.
गोपीनाथ पंत आज सकाळी सकाळी?
हो, तशी मंगलवार्ताच घेऊन आलोय आपल्यासाठी.
बोला.
पंत, राजे साहेबांना मी खूप समजावलं, पण ते काही यायला तयार नाही.
हे काय मंगलवार्ता आहे का पंत?
नाही नाही, मंगलवार्ता पुढे आहे. राजे अनेक गोष्टींसाठी तयार झालेत. आदिलशाहीचे सरदार सुद्धा व्हायला तयार आहेत ते. बोला.
मग?
फक्त खान साहेबांनी प्रतापगडावर भेटीसाठी यावं तर.
पंत, कसं आहे, जसे तुमचे राजे ऐकत नाहीत तसे आमचे खान साहेब देखील ऐकत नाहीत.
हम्म हम्म
हट्टी आहेत हो, हट्टी.
हट्टी आहे.